राम राम मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता ड्रम पाठीवरती उचलून घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणता काय फवारायचं आहे बुवा, आता तर बाजरी फवारायची आहे, कारण आता फवारल्याशिवाय कुठलाही माल येत नाही. त्यामुळे हे पहा, बाजरी फवारायचं काम चालू झालेलं आहे. आताच कस तरी ड्रम पाठीवरती उचलून घेतला आणि फवारायचं काम आता चालू करायचं आहे. तर मित्रांनो, बाजरी फवारायची, कारण फवारल्याशिवाय आता कोणताही माल येत नाही. पूर्वीचे मंडळी सांगतात की पूर्वी बाजरीला फवारावं लागत नव्हतं, काय नव्हतं, कशालाच फवारावं लागत नव्हतं. पण आता हवामान खराब झाल्यामुळं फवारावं लागतं, प्रत्येक मालाला फवारणी द्यावं लागते. तर तुम्ही म्हणता कशाची फवारणी करतात, तर फवारणी मी तेच तुम्हाला सांगणार नाही, कारण दुसऱ्याची जाहिरात फुकट का करायची आपण, आपल्याला कोणी फुकट काही देत नाही. औषध जर घ्यायला गेलं तर आपण कीटकनाशक घेतलं ते काय म्हणत नाहीत असं का तुम्ही बुरशीनाशक जाऊ फ्री घेऊन जावा, त्या फुकट घेऊन जावा. त्यामुळे आपण फुकट कोणाचाही प्रचार करायचा नाही, कोणाची जाहिरात करत नाही. त्यामुळे मी तुम्हाला औषधाचं नाव काय सांगणार नाही आज. तर मंडळी, आज बाजरी 15 दिवसाची झालेली आहे. तर आता थोडं तिला पिवळी पडायला लागली, तिच्या गाभ्यामध्ये थोडा जळायला लागली, त्याच्यामुळं फवारणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे आज फवारणी करायला चालू केली आहे. आणि पूर्वी माल फवारत नसल्यामुळं माणसातही भरपूर ताकद होती. आता प्रत्येक मालात फवारणी असल्यामुळं माणसाचं शरीर एक कमकुवत झालेलं आहे. कीटकनाशकामुळं माणसाचं शरीर असं जर्जर होत चाललेलं आहे. त्यामुळं पूर्वीचे माणसं असे सांगतात की बुवा लोखंडाची अशी जाडीची पहार वाकायची, असे हाताने वाकायची, पण आता माणसाला सुतळीसुद्धा तुटत नाही. पहार तर सोडूनच द्या, वाकत तर नाहीच, पण सुतळीसुद्धा तोडायची म्हणलं जड जातं. आता हे फवाऱ्यामुळं कारण झालेलं आहे त्याचं. आणि चला मित्रांनो, आता फवारायचं सुरू करतो, कारण मला एकट्याला ड्रम उचलायचा आहे, उचलत नाही. हे फवारीचं अन्न खाऊ खाऊ असं शरीर माझं पण जरा बेकार झालेलं आहे, त्याच्यामुळे मला काय ड्रम उचलत नाही, तरी पण कसं तरी प्रयत्न करतो मी उचलायचा ड्रम. तुम्ही पाहिलंच असेल कसा ड्रम उचलला मी, बळच बळच ड्रम उचललेला आहे. आणि आता फवारायला सुरुवात करतो मंडळी. तर चला तुम्हाला कसं फवारतात बाजरी ते दाखवतो.
अशा प्रकारे फवारणी चालू आहे. फवारणी करावं लागते, नाही जर फवारणी केली तर माल येत नाही आणि फवाराव तर माणसं कामातून जाते, तरी पण काय करणार, शेतकऱ्याला पर्याय नसतो, फवारावंच लागत असतं. नाही फवारलं तर शेतकऱ्याचा माल येत नाही आणि शेतकरी खाणार काय? आणि मित्रांनो, एवढे कष्ट करूनही शेतकऱ्याला हवा तसा मोबदला भेटत नाही, मालाला भाव भेटत नाही. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बंधूंना, माझ्या सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे की आपण जेवढं धान्य पिकायचं, किती धान्य पिकायचं, तर आपल्याला स्वतःला वर्षभर पुरण एवढंच धान्य पिकवायचं, इतरत्र दुसरं पीक घ्यायचं. कारण आपण जर आपल्यापुरतंच जर धान्य जर पिकवलं तर बाकीच्यांना खायला राहणार नाही, त्यामुळे आपोआप शेतकऱ्याचा मालाचा भाव वाढणार. त्यामुळे आपण आपल्याला जेवढं लागतं तेवढंच धान्य पिकायचं. इथून पुढं सर्व मंडळांनी विचार करायचा आणि जेवढं आपल्याला वर्षभर लागेल तेवढंच पिकवायचं आणि माल मार्केटला अजिबात न्यायचा नाही. दुसरा माल कापूस पिकवायचा, बाकीचं शेळीपालन, दूधपालन काही करा, पण आपलं हा ज्वारी, बाजरी, गहू जेवढं लागेल तेवढं आपल्याकरताच पिकवायचं, फक्त बाकी दुसऱ्याकरता पिकवायचं नाही. त्याच्याशिवाय मालाला भाव वाढणार नाही, अशी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे. तर मित्रांनो, आता बाजरी फवारायची झालेली आहे, बाजरी फवारून आलो आहे मी. तर आता हा संपूर्ण गहू आहे, पहा 1 एकर गहू आहे. आता याला फवारायला सुरुवात करायची. इथं पाणी भरून ठेवलेलं आहे, इथं पाईपलाईनतून पाणी भरून घेतलं, ड्रम भरून घेतलेलं आहे, टिपाड भरून घेतलं. आता एवढा ड्रम खाली करायचा आहे, उचल ड्रम घे पाठेर फवारेव, आता कार्यक्रम सुरू करायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका, कारण जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला ज्यांना शेतीची माहिती नाही त्याला शेती पाहायला भेटेल आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. त्याच्यामुळं व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तोपर्यंत जय जवान, जय किसान, राम राम.